नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मी म्हटलं होतं ना, राज्यामध्ये सव्वीस तारखेला रात्रीच्याला तुरळक ठिकाणी थेंब पडतील, तर काही भागामध्ये पुण्याकडे देखील थेंब झाले, उत्तर महाराष्ट्राकडे देखील, मालेगाव नाशिककडे देखील बऱ्याच भागामध्ये थेंब आले. पण सत्तावीस तारखेला राज्यात सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस दरम्यान राज्यात खराब वातावरण होईल. आणि मी म्हटलं होतं ना, तर सत्तावीस तारखेला पाऊस कुठं पडेल, तर परत एकदा सांगतो, हे आज रात्रीच्याला म्हणजे सत्तावीस आणि अठ्ठावीस ह्या दोन दिवसामध्ये सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा, कोकणपट्टी कोकणपट्टी त्याच्यानंतर जत, पंढरपूर, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर अहिल्यानगर, बारामती बारामती, श्रीगोंदा, त्याच्यानंतर कडाष्टी, बीड, लातूर जिल्हा, क परभणी जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना जिल्हा, त्याच्यानंतर जळगाव जिल्हा, नाशिक, धुळेगाव, मालेगाव, शिरू शिरूर ह्या पट्ट्यामध्ये आज मात्र मध्यरात्रीच्याला तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पण हे पाऊस सर्वदूर पडणार नाही. त्याच्यानंतर हे पाऊस पुन्हा आज जर मध्यरात्रीच्याला आणि उद्याच्याला बुलढाणा जिल्हा, मेहकर, लोणार, रिसोड ह्या पट्ट्यामध्ये, त्याच्यानंतर खामगाव घाटाच्या खाली नांदुरा, बुलढाणा, त्याच्यानंतर परतवाडा, बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये काय होणार, आज रात्रीच्या आणि उद्याच्याला तुरळक ठिकाणी काही ठिकाणी आज पाऊस येईल, कुठं थेंब येतील, म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. सर्वदूर पडणार नाही, पण आज ह्या पट्ट्यामध्ये मात्र रात्रीच्याला पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. उद्याच्याला तो तो पाऊस पुन्हा पुढं पुढं सरकत जाईल, पुन्हा मध्य प्रदेशकडे जाईल आणि पुन्हा पश्चिम विदर्भ आणि विदर्भाकडे अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा त्या पट्ट्यात जाईल, म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. पण सर्वदूर नाही पडणार, म्हणून ही सर्व सर्व शेतकऱ्यांनी सर्वप्रथम लक्षात द्यायचं. फक्त भाग बदलत आहे, तुरळक ठिकाणी पडणार आहे, म्हणजे मोजक्या ठिकाणी पडलेला असेल, म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. त्याच्यानंतर इकडं अहिल्यानगरकडे शिर्डी शिर्डी त्याच्यानंतर आता बारामती ह्या पट्ट्यात देखील काय होणार आहे, आज मध्यरात्रीचा चांगल्या थेंब देखील येणार आहे. त्याच्यानंतर कुर्डवाडीला देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील लक्षात द्यायचं. पण राज्यात सांगायचं झालं तर हा पाऊस सर्वदूर नाही, फक्त मी म्हटलं होतं वातावरण खराब होणार आहे आणि काही ठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून सर्वप्रथम हा अंदाज लक्षात द्यायचा. आणखीन हे दोन दिवस वातावरण नाही, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचं. म्हणजे आज आहे सत्तावीस, उद्या अठ्ठावीस आणि परवा दिवशी एकोण एकोणतीस, एकोणतीसपासून परत वातावरण काय होईल, परत निवळायला सुरुवात होईल, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं.